नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज या सेशनमध्ये आपण रोजच्या वापरातल्या वाक्यरचना पाहणार आहोत. तुम्हाला लिहून देणार आहे, तुम्ही लिहून घ्या, तोंडपाठ करा. हे बघा, सुरुवातीला तुम्हाला त्या वाक्यरचना पाठच करावे लागतील आणि जशी तुम्हाला नंतर जिभेला सवय पडेल तसं तुम्हाला ते त्या आठवणीत येत जाईल. बघा, त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला ह्या लिहून घ्या वाक्यरचना, पाठ करा आणि तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरा. हा खूप काही अवघड नाहीयेत वाक्यरचना. तुम्ही लेक्चर हे शेवटपर्यंत पाहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, ह्याच्यात मी वाक्यरचना देतो, ह्या तुमच्या रोजच्या वापरातल्या असतात, लिहून देतो मी. ओके, बघा, मी तुम्हाला मराठीमध्ये सांगेल आणि इंग्लिशमध्ये वाक्यरचना लिहून दे. आम्हाला तोच अनुभव आला. ह्याच्या आधी आपण काय होतं की मला अनुभव आला, आहे की नाही, माझ्याजवळ अनुभव होता. आता मला तोच अनुभव आला, यासाठी आपण काय लिहिणार इंग्लिशमध्ये? पहा, खूप सोपी वाक्यरचना आहे. We had the same experience. We had same the sorry the we had the experience म्हणजे आम्हाला पण तोच अनुभव आला. नंतर आहे आमचा मुंबईत एकदम छान वेळ गेला. आमचा मुंबईत एकदम छान वेळ गेला. We had a wonderful wonderful time in Mumbai. We had a wonderful time in Mumbai म्हणजे आमचा मुंबईत एकदम छान वेळ गेला. आता इथं तुम्हाला वाटते की हा सिम्पल पास्ट टेन्स आहे, हे की नाही? ते सिम्पल पास्ट टेन्स नसून तुम्हाला इथं हॅडचा वापर करायचा आहे. लक्षात घ्या, जसं तसं तुम्ही इंग्रजीमध्ये जे मराठीचे वाक्यरचना तशी तुम्ही इंग्लिशमध्ये बनवू शकत नाही. काही बनवू शकता, काही बनवू शकत नाही. पहा, त्याच्यानंतरच, तिला काल मुलगा झाला. She had a baby boy yesterday. आता मुलगी असेल तर काय म्हणणार? She had a baby girl. बॉयच्या ऐवजी काय? गर्ल. म्हणजे काल तिला मुलगी झाली. लक्षात. त्याच्यानंतर पहा, त्याने सत्य लपवण्याचा प्रयत्न केला. आता इथं तुम्हाला दोन वर्ब्स आहेत, बघा कसे. ही ट्राईड हा एक वर्ब आहे. त्याच्यानंतर दुसरा जो वर्ब आहे तो जेव्हा वापरायचा असतो त्यापूर्वी तुम्हाला टू वापरायचं असतं. He tried to hide the truth म्हणजे त्याने सत्य लपवण्याचा प्रयत्न केला. बघा, त्यानंतरची वाक्यरचना, चमत्कार झाला. खूप छोटी वाक्यरचना आहे. A miracle took place.
Miracle took place. नंतर पहा, पंधरवाडा निघून गेला. आपण म्हणतो ना की अरे पंधरा दिवस होऊन गेले. पंधरा दिवसाला मराठीमध्ये पंधरवाडाही म्हणला जातो किंवा आठवडा म्हणले की आठ दिवस, पंधरा दिवस म्हणले की पंधरवाडा. ओके, पंधरवाडा निघून गेला. A fortnight went by म्हणजे पंधरवाडा निघून गेला. त्यावेळेस काय तुम्ही म्हणणार? A fortnight went by. Okay, आता इथं फोर्टनाईटच्या ऐवजी तुम्ही असेही लिहू शकता, टू डेज वेंट बाय म्हणजे दोन दिवस निघून गेले. टू आवर्स वेंट बाय म्हणजे दोन तास निघून गेले. नंतर आहे a two months two months went by म्हणजे दोन महिने निघून गेले. हा लक्षात. फक्त इथं काय वेंट बायच्या आधी तुम्ही जे आता तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे तुम्ही ते वापरू शकता. बघा, खूप सोपे असतात या वाक्यरचना, फक्त की आपल्याला त्याचे कन्सेप्ट आपले क्लिअर असले पाहिजे. ह्या वाक्यरचना लिहून घ्या आणि आहे तसंच इंग्लिशमध्ये बोलण्याचा प्रयत्न करा, वापरा वाटलंच तर सुरुवातीला पाठ करून वापरा, तेव्हाच ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर पहा, मला ऑर्डर द्यायची आहे. इथं तुम्ही I want to give order पण येऊ शकतं, पण दुसरी पद्धत पहा, I would like to place an order. त्याच्यानंतर आहे मी कधी कधी खरेदीला जातो. आपण म्हणतो ना मी कधी कधी शॉपिंगला जातो किंवा कधी कधी मी दुकानाला जातो, कधी कधी मी फिरायला जातो. मग अशा ज्या वाक्यरचना आहेत मग त्याला कसं लिहिणार तुम्ही इंग्लिशमध्ये? पहा, I sometimes go shopping म्हणजे मी कधी कधी खरेदीला जातो. आता ह्या शॉपिंगच्या ऐवजी तुम्हाला जे पुढचं लावायचं काय, फिरायला म्हणजे रोमिंग किंवा हंटिंग म्हणजे I sometimes go hunting म्हणजे मी कधी कधी शिकारीला जातो, कधी कधी दुकानाला जातो. I sometimes go to shop म्हणजे मी कधी कधी दुकानाला जातो. त्याच्यानंतर बघा swimming, I sometimes go swimming म्हणजे मी कधी कधी पोहायला जातो. लक्षात. त्याच्यानंतर आहे मी साधारणपणे नऊ ते पाच काम करतो. वाक्यरचना पहा, फक्त मी नऊ ते पाच काम करतो नाही म्हणलं मी. माझ्या या वाक्यरचना थोड्याशा आपल्या ज्या रोजच्या वापरातल्या आहेत बारकीने मी थोडेसे हे केलेले आहेत. बघा वाक्यरचना आहे, मी साधारणपणे नऊ ते पाच काम करतो. जर मी असं म्हणलं फक्त नऊ ते पाच काम करतो, ही वाक्यरचना वेगळी असेल. फक्त त्याच्यामध्ये काय करायचंय, usually I usually work from nine to five. म्हणजे मी साधारणपणे नऊ ते पाच काम करतो. त्याच्यानंतर आहे मी घरी साधारणपणे सहा पर्यंत पोहोचतो. I usually get home by six. म्हणजे मी सहा पर्यंत घरी पोहोचतो. मी नेहमी दहाच्या आधी झोपतो. मी ठीक आहे, मी झोपतो, मी दहा वाजता झोपतो. पण असं जेव्हा म्हणायचं मी दहाच्या आधी झोपतो किंवा मी नऊच्या आधी झोपतो, मग त्यावेळेस ती वाक्यरचना कशी असेल पहा. I always sleep before ten. म्हणजे मी दहाच्या आधी झोपतो. मला आत्ताची एक कल्पना आली आहे. दुसरी वाक्यरचना, I I have just had an idea. मला आत्ताची एक कल्पना आली आहे. मला फक्त थोडीशी माहिती पाहिजे. काय? मला फक्त थोडीशी माहिती पाहिजे. I only need some information. Okay. त्यानंतरची एक वाक्यरचना घ्या शेवटची. त्या वाक्यरचना लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून. ओके, मग तुम्हाला ह्या वाक्यरचना तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरा. त्याला फक्त थोड्या अनुभवाची गरज आहे. बघा वाक्यरचना, त्याला फक्त थोड्या अनुभवाची गरज आहे. मी असं नाही म्हणत की त्याला अनुभवाची गरज आहे, थोड्या अनुभवाची गरज आहे. मग ही वाक्यरचना कशी असेल पहा. He only needs some experience. पहा, ह्या वाक्यरचना मी दिलेल्या आहेत, लिहून घ्या, पाठ करा आणि आहे तसंच तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जिथं तुम्हाला संधी भेटेल वापरण्याची तिथे तुम्ही ही वाक्यरचना इंग्रजीमध्ये बोला. बोललं तरच तुम्हाला इंग्लिश बोलता येईल, नाहीतर नाही. या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.